बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. प्रभाग क्रमांक बारा मध्ये आहोत. वैजापूर नगरपालिकेचा नगर परिषदेचा बिगुल वाजल्यानंतर भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले भावी नगरसेवकांपैकी एकच आता सध्या आपल्या सोबत आहेत, ते म्हणजे राजेशजी गायकवाड आहेत. जसं आपण आत्ताच सांगितलं की डॉक्टर शिंदे यांच्या अ, सौभाग्यवती, याचबरोबर दिनेश राजपूत यांच्याही सौभाग्यवती या प्रभागामध्ये अ, लढत देण्यासाठी तयार आहेत. तर आपल्यासोबत आता राजेशजी गायकवाड आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं लढत होईल आणि प्रचार फेरी करत असताना लोकांच्या भावना काय आहेत, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
नमस्कार. अ, आमचे नेते डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा भक्कम पाठिंबा आणि पक्षाचा विश्वास आणि प्रभागातील मायबाप जनतेच्या आशीर्वादाने दहा वर्षापासून ह्या प्रभागात मी निवडून म्हणून आलेलो आहे आणि जनतेच्या आशीर्वादानेच अ, यावेळेससुद्धा मला ज्या दिनेश भाऊच्या आशीर्वादाने जन ज- पक्षाचा विश्वास आणि जनतेच्या आशीर्वादाने परत मला यावेळेस संधी मिळालेली आहे. तर
आणि कुठल्या प्रामुख्यानं महत्वाच्या प्रश्नावरती तुम्ही काम कराल पुढचे पाच वर्ष जर संधी दिली तुम्हाला तर?
अ, जे जे काय आमच्या प- प्रभागाचे जे काही कामं प्रलंबित राहिलेले आहे ते कामं आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि अ, बरेचसे कामं आम्ही दहा वर्षात केलेले पण आहे.
अच्छा.
अ, हे प- मागील एक वर्षामध्ये प- प्रशासक असल्या कारणाने थोडेसे कामं पेंडिंग आहे, परंतु पुढील काळामध्ये ते पूर्ण कामं आम्ही मार्गी लावू आणि जनतेचे अ, विकासाच्या कामासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं. तर मित्रांनो, जनतेच्या विकासाच्या कामासाठी आम्ही प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया अ, प्रभाग क्रमांक बारा मधील अ, राजेशजी गायकवाड जे आहेत यांनी दिलेले आहेत. त्या प्रभाग क्रमांक बारा मधल्या कुठल्या महत्वाच्या समस्या प्रलंबित आहेत आणि कुठल्या महत्वाची विकास कामं झाली पाहिजेत याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. सोबतच डॉक्टर दिनेश परदेशी की संजय बोरनारे हे सुद्धा लिहायला विसरू नका. धन्यवाद.